नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे तुम्हाला आज मी छान गोष्ट सांगणार आहे, पण त्यापूर्वी सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. चला तर करूया सुरुवात गोष्टीला. एका धाडसाळाची गोष्ट, मृत्यू आणि यमराजाचा साक्षात्कार. गावाच्या एका टोकाला एक तरुण राहत होता, नाव त्याचे एकहाड्याळा. त्याच्या नावाप्रमाणेच त्याचे शरीर अत्यंत कृश होते, हाड बाहेर आलेली, पण त्याच्या मनगटात जबरदस्त ताकद होती. तो आपल्या मेहनतीने आणि जिद्दीने संपूर्ण गावात प्रसिद्ध होता. एके दिवशी सकाळी तो नेहमीप्रमाणे शेतात काम करत होता. ऊन माथ्यावर आले होते आणि त्याचा थकवा वाढत चालला होता. दुपारी जरा विश्रांती घ्यावी असे त्याला वाटले. एका मोठ्या वृक्षाच्या सावलीत डोळे मिटून तो पडला. झोप लागताच त्याला एक विलक्षण स्वप्न पडले. त्याच्या समोर एक तेजस्वी व्यक्ती उभी होती. डोळ्यांत अग्नी, हातात गदा, अंगावर सोन्याचे दागिने आणि मुखावर एक विलक्षण तेज. तो दुसरं काहीही विचार करू शकत नव्हता, कारण त्याच्या हृदयाची धडधड वाढली होती. तो मनात म्हणाला, हा तर स्वतः यमराज दिसतोय. यमराजाने गंभीर स्वरात विचारले, एकाहाड्याळा, तुझा शेवटचा क्षण समीप आला आहे. तू पृथ्वीवर फार कष्ट भोगलेस. आता तुझ्या कर्मांनुसार तुला निर्णय ऐकवला जाईल. एकाहाड्याळा दचकला. तो मनात म्हणाला, हे कसं शक्य आहे? अजून मला अनेक स्वप्ने पूर्ण करायची आहेत. माझं आयुष्य संपलंय असं मला अजिबात वाटत नाही. त्याने धीर करून यमराजाला विचारले, महाराज, माझी चूक काय आहे? माझी वेळ एवढ्या लवकर का आली? यमराज मंद हसले आणि म्हणाले, तुझे जीवन खरोखरच संघर्षमय होते. तू इतरांना मदत केलीस, कष्ट केलेस, पण काही वेळा तू आपल्या कर्तव्यापासून दूर गेलास. जीवनाचा पूर्ण अर्थ समजून घेण्याआधीच तुझा वेळ संपत आला आहे. एकाहाड्याळाच्या मनात विचार सुरू झाले, जर माझ्या हातून काही चुकलं असेल तर मी ते सुधारायचं ठरवलं असतं, पण आता वेळच नाही. त्याने यमराजाला नम्रतेने विचारले, महाराज, मला एक संधी द्या. मी माझ्या जीवनात जे अपूर्ण राहिलंय ते पूर्ण करू इच्छितो. यमराज गंभीर झाले. त्यांनी विचार करून उत्तर दिले, असे असते तर प्रत्येक जीवाला संधी द्यावी लागेल. पण एक गोष्ट लक्षात ठेव, मृत्यू कधीही अकारण येत नाही. हा एक नैसर्गिक नियम आहे. एकाहाड्याळाने आपली हताशा लपवली नाही. त्याने परत विनंती केली, महाराज, मी फक्त 7 दिवस मागतो. माझ्या कुटुंबाला आधार देऊन, माझ्या अपूर्ण स्वप्नांना दिशा देऊन मग मी तुमच्या सोबत निघून जाईन. यमराज काही वेळ स्तब्ध राहिले. मग त्यांनी निर्णय घेतला, ठीक आहे, तुला 7 दिवस दिले जातील. पण लक्षात ठेव, हे तुझे शेवटचे दिवस असतील. तुझ्या कर्मांवरच तुझे पुढील जीवन ठरेल. हे ऐकताच एकाहाड्याळाला नवचैतन्य मिळाले. तो तिथून एका प्रकाशाच्या झुळुकीसारखा जागा झाला. घामाने निथळत, धडधड वाढलेली. तो उठला आणि लगेच कामाला लागला. त्या 7 दिवसांत त्याने ज्या गोष्टी करायच्या ठरवल्या त्यात सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याने आपल्या कुटुंबाची नीट व्यवस्था लावली, मित्रांशी असलेले भांडण मिटवले आणि आपल्या गावात सत्कृत्य करण्यास सुरुवात केली.
तो गरजू लोकांना मदत करू लागला, वृद्धांची सेवा करू लागला आणि आपल्या अनुभवांमधून लोकांना शिकवू लागला. 7 दिवस पूर्ण होताच तो आपल्या घराच्या ओट्यावर बसला होता. संध्याकाळ झाली होती, आकाश रक्तवर्णी दिसत होतं. एका क्षणी त्याला तोच तेजस्वी प्रकाश दिसला आणि पुन्हा यमराज समोर प्रकट झाले. एका हाडाळा, तुला तुझ्या संधीचा योग्य उपयोग करता आला का? यमराजांनी विचारले. तो हसला आणि म्हणाला, महाराज, आज मला मृत्यूची भीती नाही, कारण मी माझ्या जीवनाचा योग्य उपयोग केला आहे. मला समाधान आहे. यमराजांनी संतोषाने मान डोलवली आणि त्याला आपल्या सोबत घेऊन निघाले. त्या रात्री संपूर्ण गावात एक विलक्षण शांतता होती. लोकांना कदाचित जाणवतही नव्हतं की त्या एका हाडाळाने शेवटच्या 7 दिवसांत जीवनाचा खरा अर्थ उलगडला होता. ही गोष्ट फक्त एका हाडाळाची नाही, तर प्रत्येकाची आहे. जोवर आपण जीवनाचा खरा उपयोग करत नाही, तोवर मृत्यूचे भय आपल्याला असते. पण जेव्हा आपण आपले जीवन अर्थपूर्ण करतो, तेव्हा मृत्यू देखील आपल्यासोबत शांततेने प्रवास करतो. कशी वाटली गोष्ट? तुम्हाला ही गोष्ट आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि छान छान कॉमेंट करा. अजून तुम्हाला कोणती गोष्ट आवडेल ऐकायला नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गोष्टीसोबत. धन्यवाद सर्वांना.